ए, कुठे चालला काय?
मकरंद सरांना भेटायचं आहे.
तिकीट काढावं लागेल.
तिकीट काढावं लागेल?
हा.
कितीच आहे तिकीट?
50.
हा, माझ्याकडे 30च आहेत.
30च आहेत ना, चल पुढे चल.
ए, धक्का काय मारताय?
सांगितलं ना.
धक्का नाही मारायचा, धक्का नाही मारायचा. बरं, मला फक्त भेटायचं आहे, मीटिंग आहे फक्त.
अरे त्यांचा शो चालू आहे, तुला भेटता येणार नाही, चल चल.
तुम्ही बघितला त्यांचा शो?
हा.
कसं मस्त करतात. हा हा,
अरे छान मस्त असा. पण तुला काय सांगू, तिकीट काढून बघ ना. चल फोट.
कुठे काय, कुठे आहे शो त्यांचा आतमध्ये?
आतमध्ये स्टेज आहे तिथे असे बावले.
तिकडे आहे का?
तर मंडळी, प्रेम म्हणजे काय असतं?
प्रेम म्हणजे काय असतं?
अरे तुला कळणार नाही गंप्या, प्रेम म्हणजे लव असतं. सांग तात्या, लव म्हणजे काय?
Love is the condition of mind and mind is out of condition.
<laughs> कळलं मंडळी? <laughs> बरं मला सांग तात्या, तुला इंग्रजी एवढं चांगलं कसं येतं?
इंग्रजी शाळेत शिकलो ना.
तुझा जन्म कुठं झाला?
तिरुअनंतपुरम.
आता मला सांग, तिरुअनंतपुरमचं स्पेलिंग काय?
माझा जन्म गोव्यात झाला.
<laughs> तुझं इंग्रजी नॉन मॅट्रिक आहे. मला सांग तात्या, मंत्री म्हणजे काय?
मंत्रालय जळलं तरी जे स्वतः जिवंत राहतात, सगळ्यांच्या डोळ्यात संत्री पेटतात आणि स्वतः मिशा पेटतात.
ए, कोण आहे हो? ए अरे काय चाललंय फोपश्या? अरे अरे काय चाललंय काय?
अहो विदाउट तिकीट घुसलाय.
अरे मग तू कशाला उभा होता दरवाजावर?
अहो तुमच्याशी बोलायचं जरा.
असं इथं बोलायचंय का? ही वेळ आहे का? फोपश्या त्याला बाहेर काढ.
चल बाहेर चल.
तुझ्यामुळे शूटची वाट लागली नालायका, तुला कळत नाही का एवढा हळूहळू?
माझी काय चूक?
मूर्ख नालायक, याला काय अर्थ आहे?
मी त्याला सांगत होतो जाऊ नको.
मी तुला नोकरीवरनं काढला.
सर, हा चंदू चमाट दिसायला साधा पण तितकाच धूर्त आणि चलाक. अनेक मुलींना प्रेमाच्या जाळ्यात अडकून हातोहात फसवतो. मागल्या खेपेला हा सावंतवाडीला दिसला होता साहेब.
Interesting. Next slide.
Yes sir. हा बाबू लंगडा अनेक वर्षापासून पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळतोय. हा सुद्धा शहापूरला दिसला होता मागल्या खेपेला.
Next slide.
Sir, हा कुबड्या खवीस. हा Yes sir.
Kubadya Khavis?
काय झालं
हे नाव माझ्या परिचयाचं आहे.
सर? हा जन्मठेपेचा कैदी होता. 3 दिवसा अगोदर हा जेलमधून पळाला आणि काल त्याची डेड बॉडी मिळाली बाबा चमत्कारच्या आश्रमात.
What?
Yes sir.
Baba Chamatkar? Lights.
Kadam lights.
Baba Chamatkar, Baba Chamatkar, Kubadya Khavis, there is a connection. More, तुम्ही एक काम करा.
Yes sir.
ताबडतोब बाबा चमत्कारला माझ्यासमोर हजर करा.
पण बाबा चमत्कार हॉस्पिटलमध्ये आहे सर.
What? का?
सर, ते कोमात आहेत.
ही काय गडबड चालली आहे?
एक मिनिट, मी बघतो सर.
ए कोण आहे तिकडे? ए अरे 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 ए
अरे अरे, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ए
हवालदार, सोडा त्यांना. कोण आपण?
तुम्ही मला ओळखलं नाही साहेब? अप्रतिम. माझं नाव विचित्र आहे.
विचित्रे?
हा, विचित्र म्हणजे साहेब खरं तर अप्रतिम.
अरे अरे
माझं नाव आहे विनायक चित्रे, पण लोकांनी माझं संक्षिप्त नामकरण केलंय Vinayak Chitre, V Chitre, short form. साहेब, माझा एक वस्तू संग्रहालय आहे.
ठाऊक आहे मला.
हा.
विचित्र वस्तू संग्रहालय, राईट?
नाही साहेब, त्याचे नाव विचित्रे असेच आहे, परंतु काय झाले, त्रवरची मात्रा पडली साहेब, ही अशी, आणि मग पुन्हा सापडलीच नाही हो.
खरंच ही गोष्ट फार विचित्र आहे.
नाही साहेब, याहीपेक्षा विचित्र अप्रतिम गोष्ट पुढेच आहे. काल माझ्या वस्तू संग्रहालयातली एक अप्रतिम महत्वाची गोष्ट चोरीला गेली साहेब, आणि हे तुमचे पोलीस अप्रतिम माझी तक्रारच लिहून घेत नाहीत साहेब.
मोरे, काय चोरीला गेला?
काही नाही सर, एक बावला चोरीला गेला आणि तो.
अहो, तो साधा सुद्धा बाहुला नव्हता. तुम्हाला नाही कळणार, साहेबांना कळेल साहेब, कारण त्या बाहुल्याचं नाव होतं अप्रतिम तात्या विंचू.
What?
होय सर.
Tatya Vinchu? More,
Yes sir.
आधी कुबड्या खवीस, मग बाबा चमत्कार, आणि आता Tatya Vinchu. Damn it, there is a link.
Sir, हा माणूस वेडा आहे आणि हा म्हणतो की याचा बावला झपाटलेला होता आणि कुठल्या तरी एका वेड्या इन्स्पेक्टरनं म्हणे त्याच्या इथे इथे गोळी घालून ठार केलं.
अप्रतिम. हा?
<laughs> कसं शक्य आहे सर?
नोकरी गेली तुझी, गेली गेली.
<laughs> वेडा इन्स्पेक्टर तो कोण होता?
हो वेडा. आता मला काय ठाऊक सर.
तो मी होतो.
Sorry sir.
Stupid idiot.
चायला त्या बाबा चमत्कारच्या मनुष्य देह धारण केलाच पाहिजे. लक्षाच्या पोराला गाठलाच पाहिजे.
अजय, जत्रेला जाऊन येतो का?
आले रे बाबा, आले आले. थांब थांब थांब.
हा.
कुठे निघालास?
जत्रेला.
होय का?
हो.
<laughs> हा.
येऊ?
काय लपतोस र माग?
कुठे काय? काहीच नाही. हे बघ.
काहीच नाही माग, काहीच नाही माग.
नाही ना.
बघू. बघू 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 म्हणलं ना तुला.
आजी, काही नाहीये, काही नाहीये. काय? कुठे कुठे?
अरे बघू म्हणते ना तुला.
आ, I, I, चिमटे नको, चिमटे.
भावला, मला वाटलं, मला वाटलंच.
बर, सांगतो सांगतो.
कशाला हो भावला घेतला हातात? फेक फेक पहिला, फेक त्याला बाहेर.
काय? फेकतो फेकतो, ऐकून घे. आजी, मारू नको, मारू नको आजी, आई, मारू नको, मारू नको, आई ग.
फेक म्हणती ना तुला, फेक म्हणती ना रे. फेक तो भावला, फेक. कशाला घेतला? फेक.
बघितलंस? दमलीस. सांगितलं असं काय करत जाऊ नकोस. बघ बघ काय अवस्था झाली आहे तुझी. बस बस, आरामात ये ये, आरामात, बस बस, सावकाश. हा, आता ऐक. काय आजी, गावात एक बोलक्या भावल्यांचा खेळ करणारा माणूस आलाय, मकरंद नावाचा. त्याच्याकडे ना बाबांच्या एका बाहुल्यासारखा दिसणारा सेम टू सेम बाहुला आहे. कुठला तो बरं? तात्या विंचू. अगं तू विंचू चावल्यासारखी का ओरडतेस?
अरे बाबा, अरे बाबा, तात्या मुळे तुझ्या तुझ्या बाचा जीव धोक्यात आला होता र.
हा. काय म्हणजे?
म्हणजे तात्यांचं जीवन झाला होता. तुझ्या तुझ्या बाचा जीव घ्यायला निघाला होता. अरे लेकरा, आपलं नशीब चांगलं म्हणून आम्ही वाचलो बघ. ते इन्स्पेक्टर महेश जाधव तुझ्या बाचा मित्र ऐन वेळेला धावून आलो आणि गोळी घालून त्याने तात्या तुला ठार जिवंत मारलं बघ.
हम्म. हा. हम्म. हा, मारलं, मेला, मेला ना? हा. आजी, असल्या भाकड कथांवर माझा अजिबात विश्वास नाहीये. अगं आजी, हा एक खेळ आहे.
अरे देवा माझ्या,
काय हो बाबा, बरोबर आहे ना?
आता काय करू ह्या मुडद्या आधीला?
मग जर आपल्या मा साहेबांना समजावा की या बोलक्या भावल्यांचा खेळ करणाऱ्या कलाकाराचं रक्त माझ्या नसा नसात सळसळत आहे, त्याला अडवू नकोस.
चुप आहे, सळसळतय. लक्षा लक्ष ह्याचं अजिबात ऐकू नकोस. अरे ह्याच्या डोसक्यातला ते बोलका भावल्याचं भूत उतरून टाक.
आजी, तू बघ तात्या विंचू.
अरे बापरे, ए, लक्ष, आधी, अरे अरे आधी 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 आधी.
रिहर्सल मस्त झाली आहे. शो सुद्धा फर्स्ट क्लास झाला पाहिजे मुलांनो.
अरे माझ्या
ए या ढोले पाटील या.
What talking, तुझ्या खेळात मला काय पण सुटत नाही.
अरे दररोज 50% बुकिंग देतो मी तुला ढोल्या.
50% लाइटिंगचा खर्च पण सुटत नाही.
लाइटिंगचा लाईटली घेत जा रे.
What talking lightly lightly.
Makarand सरांना इम्प्रेस करूया.
ए, बावला घेऊन कुठं चाललास?
ए रताळ्या.
हा?
अहो, तुम्ही मला का अडवताय? मी एक चांगला मुलगा आहे. मला फक्त मकरंद सरांना भेटायचं आहे आणि बोलक्या बावल्यांचा खेळ शिकून घ्यायचा आहे. बोलक्या बावल्या, बोलक्या बावल्या.
अरे अरे चल फुट इथनं. तुझ्यामुळे काल नोकरी गेली होती. मकरंद सरांच्या पाया पडून ती परत मिळवली. आता पुन्हा नाही घालवायची आहे. चल फुट.
फक्त 5 मिनिटं, 5 मिनिटं भेटू द्या ना मला.
अरे जा बोलला ना, जा.
ये फोपशा.
हा? या हनम्याला तू फोपशा बोलला तुझ्या.
मी ना हा म्हणाला, ए फोपशा.
अरे तू बोलला.